तुमचा आवडता ड्रेस आता तुम्हाला फिट होत नाहीये का? अजिबात काळजी करू नका. फक्त 21 दिवस हा सोपा प्लॅन फॉलो करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना नमस्कार. योगा विथ engineer मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन विषयाला आणि आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूया. आज आपण केवळ 21 दिवसांचा एक असा प्रभावी फॉर्म्युला पाहणार आहोत, ज्यामुळे आपले वजन जलद गतीने कमी होण्यास मदत होईल. या 21 दिवसीय परिवर्तनासाठी आपला योगासने, आहार आणि जीवनशैली या तीन महत्त्वाच्या स्तंभांवर लक्ष केंद्रित करावं लागेल. वजन कमी करणं म्हणजे केवळ शरीराची चरबी कमी करणं नव्हे, तर ते एक निरोगी जीवनशैली स्वीकारण्याचं एक महत्त्वाचं पाऊल आहे, हे लक्षात ठेवावे. 21 दिवसांसाठी मैदा, साखर आणि तळलेले पदार्थ पूर्णपणे टाळण्याचा संकल्प करणं आवश्यक आहे. सुरुवातीला सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे, उपमा किंवा थालीपीठ यांसारखे पदार्थ खाण्याऐवजी मोड आलेले कडधान्य, फळे किंवा ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. तुमच्या आहारात भाज्या, प्रथिने आणि फायबरचं प्रमाण वाढवा, ज्यामुळे तुमचे पोट जास्त काळ भरलेले राहते आणि तुम्हाला भूक लागत नाही. दुपारच्या जेवणात ज्वारी किंवा बाजरीची भाकरी, भरपूर पालेभाज्या आणि एक वाटी डाळ असणं ही एक उत्तम निरोगी सवय आहे. रात्रीचं जेवण शक्यतो लवकर घ्यावे. साधारणपणे सूर्यास्तापूर्वी किंवा रात्री 7 वाजण्यापूर्वी घेणे आपल्या पचन संस्थेसाठी अधिक चांगलं असते. शरीरातील विषारी द्रव्ये काढून टाकण्यासाठी आणि चयापचय वाढवण्यासाठी तुम्ही दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे. पाणी पिण्याबरोबरच ताक, लिंबू पाणी किंवा नारळ पाणी यांसारखे नैसर्गिक पेय पिणं देखील शरीराला आवश्यक असलेली ऊर्जा प्रदान करते. आता बोलूया योगाभ्यासबद्दल. दररोज किमान 45 मिनिटं योगासने आणि प्राणायाम करण्यासाठी वेळ काढणं अतिशय फायद्याचं ठरेल.
हळूहळू आणि योग्य प्रकारे आपल्या क्षमतेनुसार आसने करा. कोणत्याही आसनामध्ये जास्त ताणणे किंवा घाई करणं टाळा.
सूर्यनमस्काराचे दररोज 10 ते 12 फेरे करणे हे संपूर्ण शरीरासाठी आणि जलद कॅलरी बर्न करण्यासाठी एक संपूर्ण आसनांचं पॅकेज आहे. वजन कमी करण्यासाठी bhujangasana, धनुरासन आणि त्रिकोणासन यांसारखी आसने नियमितपणे केल्यास त्याचा सकारात्मक परिणाम लगेच दिसून येईल. potachi charbi kami करण्यासाठी नौकासन, चक्रासन आणि उत्तानपादासन या आसनांचा आपल्या योगाभ्यासात समावेश करणं उपयुक्त ठरते.
रोज रात्री किमान 7 ते 8 तास शांत झोप घेणं आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे.
अपुऱ्या झोपेमुळे आपले भूक नियंत्रित करणारे हार्मोन्स असंतुलित होतात आणि त्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागण्याची शक्यता वाढते. प्रत्येक वेळी लिफ्ट वापरण्याऐवजी जास्तीत जास्त पायऱ्यांचा वापर करा, ज्यामुळे आपल्या शरीराची नैसर्गिक हालचाल वाढण्यास मदत होईल. जेवण करताना आपले संपूर्ण लक्ष फक्त जेवणावर ठेवा. टीव्ही किंवा मोबाईल पाहणं टाळा. यालाच आपण माइंडफुल इटिंग असं म्हणतो. तणाव आणि चिंता कमी करण्यासाठी दररोज 10 मिनिटे ध्यान करणे आवश्यक आहे.
ज्यामुळे मन शांत राहण्यास मदत होते. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीचं शरीर वेगळं असते, त्यामुळे तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळण्यास थोडा कमी जास्त कालावधी लागू शकतो. धीर धरा. मला खात्री आहे की तुम्ही हा 21 दिवसीय प्लॅन नक्कीच यशस्वी कराल आणि तुमच्यात आलेला फरक पाहून तुम्हाला खूप आनंद होईल, कारण तुम्ही ते करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लगेच लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत आणि परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तुमच्या आवडीच्या विषयावर व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ.